सिन्नरच्या ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात सुरू असलेले लसीकरण लसीच्या तुटवड्यामुळे शुक्रवार दिनांक 12 मार्च रोजी बंद ठेवल्याने असंख्य नागरिकांची गैरसोय झाली होती. मात्र सोमवार दिनांक 15 मार्च रोजी पुन्हा एकदा लस उपलब्ध झाल्याने लसीकरणचे काम सुरू झाले आहे. सिन्नरला महात्मा फुले जनआरोग्य योजनेशी खाजगी रुग्णालयांचे टायअप नसल्याने सरकारी रुग्णालयावरच त्याचा भार असल्याने लसीचा तुटवडा निर्माण झाला होता.
सोमवार ते शुक्रवार सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात ज्येष्ठांना लसीकरण करण्याचे काम सुरू होते. मात्र शुक्रवार दिनांक 12 मार्च रोजी लसीचा तुटवडा निर्माण झाल्याने शहरातील असंख्य नागरिकांना त्याचा मनस्ताप सहन करावा लागला. सुमारे तासभर ताटकळत उभ्या असणाऱ्या ज्येष्ठांना लस न मिळाल्याने उन्हातान्हात माघारी फिरावे लागल्याने अनेकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या होत्या. त्यानुसार तात्काळ दखल घेत ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाच्या प्रशासनाने 2 दिवसात पुन्हा लस उपलब्ध करून घेतल्या आणि सोमवार दिनांक 15 मार्च रोजी ज्येष्ठांना लसीकरण करण्यात येत आहे. तसेच याआधी लसीचा पहिला डोस घेतलेल्या व्यक्तींना दुसरा डोस देण्याचे कामही सुरू असून याबाबत अनेकांनी समाधान व्यक्त केले आहे. शासनाच्या महात्मा फुले जनआरोग्य योजनेत समावेश असलेल्या खाजगी रुग्णालयात देखील ही लस उपलब्ध करून देण्यात आली असून सिन्नर शहरातील असंख्य खाजगी रुग्णालय हे महात्मा फुले जनआरोग्य योजनेशी टायअप नसल्याने केवळ ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयावर लसीकरणाचा ताण असल्याने लसीचा तुटवडा जाणवत असल्याने लसीकरणाला काही अंशी विलंब होत आहे. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सिन्नर नगरपालिकामध्ये आजपासून लसीकरण चालू झालं. त्यामध्ये आज मी आणि माझ्या पत्नीने लस घेतली. इथं आल्यानंतर लस देण्याची जी प्रक्रिया या स्टाफने ज्या पद्धतीनं उत्तम प्रकारे नियोजन केलेलं आहे, हे नियोजन कौतुक करण्यासारखं आहे. सर्व गोरगरीब लोक इथं हजर आहेत, त्या सगळ्यांना उत्तम प्रकारची सेवा हे देत आहेत. या अगोदर लस घ्यायच्या अगोदर काही लोकांनी मला लस घ्यायच्या अगोदर शंका व्यक्त केल्या होत्या, परंतु मी प्रत्यक्ष आज लस घेतल्यानंतर मला अर्धा तास झालेला आहे, मला कुठल्याही प्रकारचा त्रास झालेला नाही. त्यामुळं भविष्यकाळामध्ये कोणी याची काळजी करण्याचं कारण नाही आणि ही लस जास्तीत जास्त लोकांनी घ्यावी अशी मी आग्रहाची विनंती करतो.
सिन्नर नगरपालिकेच्या दवाखान्यामध्ये आजपासून कोविडच्या लशीला सुरुवात झालेली. आजच आम्ही या ठिकाणी लस घेतलेली आहे. नगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांनी अगदी मनापासून सहकार्य केलं. इथं व्यवस्था ही अत्यंत उत्तम असून बरोबर सगळ्यांना असं लसीकरण केलं जातं आणि संपूर्ण सिन्नरवासियांना मी आवाहन करतो की सगळ्यांनी ही लस घेतली पाहिजे.
आता लस घेऊन आम्हाला अर्धा पाऊण तास झाला, परंतु कुठलाही साईड इफेक्ट दिसत नाही. हात जड पडणे वगैरे जी लोकांच्या मनामध्ये जी दहशत बसलेली ती सर्व दहशत सर्व लोकांनी काढून टाकायला पाहिजे आणि लसीकरण हे आपलं स्वतःचं करून घेतलं पाहिजे, आपण सुरक्षित राहिलो पाहिजे.
नमस्कार, माझे नाव सचिन अंबादास काकड, नेमणूक MIDC Sinnar police station. आज कोविड-19ची मी दुसरी लस घेतलेली आहे, ती पूर्णतः सुरक्षित आहे. ही लस मी सिन्नर महानगरपालिका येथे घेतलेली आहे. आपण नागरिकांना मी एक आवाहन करतो का आपणही कोविड-19ची लस घ्या, ती पूर्णतः सुरक्षित आहे.
नमस्कार. आज कोविड-19 लसीकरण अंतर्गत आज मी लसीकरणाचा दुसरा डोस घेतलेला आहे. प्रथम डोस घेतल्यानंतर आज हा द्वितीय डोस घेतलेला आहे मी आणि ही लस जी आहे पूर्णतः सुरक्षित असून कुठल्याही प्रकारचा मला प्रथम डोस अंतर्गत कुठल्याही प्रकारचा त्रास जाणवलेला नाही आहे. मी सर्व नागरिकांना असे आवाहन करतो की आपणही सर्वांनी कोणत्याही प्रकारचा संकोच न बाळगता या लसीबाबत आपण लस सर्वांनी घ्यावी.
नमस्कार. ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे 25 जानेवारीपासून आपण लसीकरण मोहीम सुरू केलेली आहे. आता आपण एका तिसऱ्या टप्प्यात आहोत, जिथे 60 वर्ष वयोगटातल्या लाभार्थींना आपण लसीकरण देतो आहोत आणि त्याचबरोबर 49 ते 60 या वयोगटातल्या कोमॉर्बिड, ज्यांना ब्लड प्रेशर आहे, डायबिटीस आहे, अशा व्यक्तींना सुद्धा आपण लसीकरण देतो आहोत. त्याच धर्तीवरती जेव्हा आपण लसीकरण सुरू केलं, 60 वयोगटातल्या जास्त व्यक्तींना खूप गर्दी ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे झाली आणि मध्ये मध्ये थोडासा लसीचा पण पुरवठा कमी पडल्यामुळे आपण एक 2-3 दिवस कमी कमी प्रमाणात लसीकरण केलं. पण आजपासून आपण 3 सेंटर चालू केलेले आहेत. नगरपालिका दवाखान्यामध्ये डॉक्टर खैरनार यांच्या नेतृत्वाखाली आपण एक लसीकरण सेंटर चालू केलेलं आहे. कोविड लसीकरण नगरपालिका क्षेत्रामध्ये नगरपालिका एरियामध्ये त्या लाभार्थींनी तिथे जावं आणि लसीकरण करून घ्यावं. त्याचबरोबर DCHCमध्ये जागा असल्यामुळे आम्ही 2 सेंटर चालू केलेले आहेत. आणि अजून एक नाविन्यपूर्ण अशी बाब आहे की आम्ही हे सेंटर 24/7 चालू करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर याचमध्ये ग्रामीण रुग्णालय सिन्नर व नगरपालिका क्षेत्रामध्ये आम्हाला जर शक्य झालं तर आम्ही 24/7 हे सेंटर चालू ठेवू.
त्याचबरोबर त्यामुळे मला असं वाटतं की सिन्नर तालुक्याची लोकसंख्या जास्त असल्यामुळे हे सगळं कव्हर करणं भयंकर अवघड आहे. आम्ही सर्वप्रथम आरोग्य विभागाच्या सर्वांना, त्याच्यानंतर पोलीसमधल्या सर्व अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना, त्याचबरोबर फ्रंटलाईन वॉरियर्सला आम्ही लसीकरण केलं आहे. पण आता जेव्हा हे जनसामान्यामध्ये येतं लसीकरण, त्यावेळेस लोकसंख्या जास्त असल्यामुळे मी हे 3 सेंटर्स चालू करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते व्यवस्थित आज 12 वाजेपर्यंत कार्यरत झालेले आहेत. आणि पुढेही हे लसीकरण सतत चालू ठेवू आणि सिन्नर लोकसंख्येत जेवढी लोकसंख्या त्या सगळ्या लाभार्थींना आपण लसीकरण पूर्ण करू असा मानस ठेवून आज आम्ही सर्वांनी हे 3 सेंटर्स चालू केलेले आहेत.